चार जुलैला मध्यरात्रीपासून सुरू असलेल्या पावसाने चांदूर बाजार तालुक्यातील माधान, जवळा, हैदतपूर, वडाळा, बेलोरा, शिरसगाव बंड, चांदूर बाजार या गावात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. तर अर्धवट असलेल्या नॅशनल हायवे क्रमांक तीनशे त्रेपन्नच्या रोडवरील पूल हा वाहून गेला आहे. त्यामुळे रामभट प्लॉटमधील अनेक नागरिकांच्या घरात पाणी घुसले आहे. तर संथ गतीने सुरू असलेल्या या कामामुळे ही परिस्थिती निर्माण होत असल्याचे भाकीत याआधी अनेक नागरिकांनी व्यक्त केले होते. चांदूर बाजार तालुक्यातील माधान या गावातील नाल्याचे योग्य खोलीकरण न झाल्यामुळे तसेच ग्रामपंचायत प्रशासनाच्या दुर्लक्षित कारभारामुळे नाल्यावरून पाणी वाहत असल्याचे गावातील आणि माधान गावावरून जाणाऱ्या इतर गावांचा संपर्क तुटला आहे. माधान ते पाठक रोडवरील पूल खचल्याने सिमेंट, रेती गिट्टी आणि ट्रक आणि ट्रॅक्टर वाहून मोठे नुकसान झाले आहे. हैदतपूर वडाळा येथे देखील परिस्थिती तीच असून नाल्याला आलेल्या पाण्यामुळे गावातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. तर देऊरवाडा येथील बगाडीच्या नाल्याला देखील मोठ्या प्रमाणात पाणी वाहून गेले आहे. पूर्ण मध्यम प्रकल्पाचे नऊही दरवाजे मंगळवारी सकाळी दहा सेंटीमीटरने उघडण्यात आले असल्याची माहिती पूर्ण मध्यम प्रकल्पाचे उपविभागीय अधिकारी अनुप खवणे यांनी दिली. चांदूर बाजार शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेल्या अग्रवाल कॉम्प्लेक्समध्ये पाणी शिरले असल्याने दुकानदार यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्याचबरोबर शहरातील रामभट प्लॉटमध्ये देखील अनेक घरात पाणी शिरले आहे. तर टोम्पेनगर ते शिरसगाव बंड जाणाऱ्या रोडवर पाणी साचले आहे. तर या सर्व परिस्थितीत चांदूर बाजारचे दंडाधिकारी धीरज तुल, नायब तहसीलदार पंकज चव्हाण हे ऑन फील्ड असून सकाळपासून ज्या ज्या भागात पाणी घुसले त्या भागाचा सर्वे करून पाणी काढण्याचा प्रयत्न करीत आहेत. तर अचलपूर मतदारसंघाचे आमदार माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून सर्वेक्षण करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहे. मुसळधार पावसामुळे अनेक गावातील वीज पुरवठा हा मध्यरात्रीपासून बंद आहे. जिल्हा परिषदचे बांधकाम सुरू असलेल्या देऊरवाडा येथील पूल हा वाहून गेला. तर माधान ब्राह्मणवाडा पाठक रोडवरील मुख्यमंत्री सडक योजनेमधील बांधकाम सुरू असलेला पूल, थुगाव कुर्रा रोडवरील पूल काही प्रमाणात वाहून गेले आहे. तर बेलोरा येथे आमदार बच्चू कडू यांच्या घराच्या जवळपास नाल्याचे पाणी पोहोचले होते. नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, PATHROT.